ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. अक्कलपाडा धरणाच्या रायवट पाटाचे दुरुस्तीचे अंदाजपत्रकाचे सर्वेक्षण सुरू. आमदार राम भदाणे यांच्या सूचनेला यश. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. अक्कलपाडा धरणाच्या पांझरा नदीवरील शिवकालीन फडपाट, रायवड पाट जुने नवे भदाणे नेर लोंढा या भागातील सर्व पाट जीर्ण झाले असून पाटचाऱ्या मोऱ्या धरण आणि पांझरा नदीत पाणी असूनही शेतीला पाणी देता येत नाही. त्यामुळे सर्वत्र नादुरुस्त झालेल्या पाटचाऱ्या असून त्या त्वरित दुरुस्तीचे सर्वेक्षण होऊन परिपूर्णपणे अंदाजपत्रक तयार करण्यात यावे अशी मागणीचे निवेदन पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे, उपअभियंता PK Bende यांना नेरचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे व गावकऱ्यांनी दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी निवेदन दिले होते. त्यानुसार आमदार राम भदाणे यांनी पाटबंधारे विभागाला त्वरित सर्वेक्षण करून अंदाजपत्रक तयार करण्यात यावे अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी पाटबंधारे विभागाच्या शाखा अभियंता राहुल नेवसे, निवृत्त अभियंता DR Patil, Dinesh Borse, Rakesh Ahire, Bhushan Patil. त्यानुसार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी पाटबंधारे विभागाच्या शाखा अभियंता राहुल नेवसे, निवृत्त अभियंता DR Patil, Dinesh Borse, Rakesh Ahire, Bhushan Patil यांनी प्रत्यक्ष येऊन सर्वेक्षण केले. यावेळी नेरचे माजी सरपंच व भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने, नानाभाऊ बोडरे, RD Mali, Vasant Borse, Chhotu Jagtap, भदाण्याचे श्रीकांत खलाने, विलास खलाने, उपसरपंच विठ्ठल पाटील, दीपक पाटील, कांतीलाल भिल, विक्रम पाटील, शरद पाटील, भवेंद्र खलाने आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व पाटचाऱ्या पूर्णपणे नादुरुस्त असून भदाणे गावामध्ये पाटामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी व शेवाळ साचले असून गावात रोगराई पसरल्याचे भीती असल्याने ग्रामस्थ त्वरित कामे व्हावे अशी मागणी केली आहे. त्वरित सर्वेक्षण सुरू झाल्याने गावामध्ये समाधान व्यक्त होत आहे. Maharashtra Police News 24 साठी धुळे प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.